सोमेश्वर नगर हत्तूर येथील शिवानंद निर्वाणे यांचं घर संपूर्णपणे जळून खाक झालं होतं. याची माहिती शिवसेना लोकसभा संघटक शरणराज केंगनाळकर यांना मिळाल्यानंतर तात्काळ सोमेश्वर नगर हत्तूर येथे भेट देऊन जळीतग्रस्त शेतकरी कुटुंबाला भेट देऊन जळालेल्या घराची भेट देऊन पाहणी करून शिवानंद निर्वाणे आणि त्यांच्या मातोश्री यांना भेटून विचारपूस केली. निर्वाणे कुटुंबाला तात्काळ संसारोपयोगी साहित्य, मिक्सर, कुकर, ताट, वाटी, तांब्या तसेच इतर गृहोपयोगी वस्तू देऊन मदत केली. आमदार सुभाष देशमुख यांनी तात्काळ पाहणी करून शासन स्तरावर लवकरात लवकर पंचनामा करून कुटुंबाला घरकुल योजनेचा लाभ मिळवून शेतकरी कुटुंबाचे पुनर्वसन करावे अशी मागणी शरणराज केंगनाळकर यांनी केली. यावेळी माजी सरपंच अण्णप्पा सतुबर यांनी अनेक दानशूर व्यक्ती आर्थिक मदत करत आहेत. केंगनाळकर यांनी वेळोवेळी अशीच मदत केली आहे, ज्यांचे हत्तूर ग्रामस्थांकडून आभार मानले. यावेळी जनसेवा संघटनेचे राघवेंद्र पाटील यांनी शरणराज केंगनाळकर यांना पूरपरिस्थिती असताना देखील अशीच मदत केली होती, त्याची आठवण करून दिली. यावेळी अण्णप्पा सतुबर, राघवेंद्र पाटील, श्रीकांत भरले, प्रशांत सलगरे, बळवंत बिराजदार, नागनाथ जावेर, धर्मराज केंगनाळकर, युवराज केंगनाळकर, संगमेश्वर कांबळे, कृष्णाजी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. आमच्या हत्तूर गावामध्ये येथे मड्डी वस्ती येथे राहणारे शिवानंद बनसिद्ध निरवणे यांच्या घराला अचानकपणे आग लागली. हे न्यूज आमची आम्ही केंगणाळकर साहेबांना दे- दिल्यावरती केंगणाळकर साहेबांनी थोडाही विचार न करता माझ्याकडून काही मदत होईल असे आम्हाला कळवा, आम्ही ते नक्कीच पुरवठा करतो. आमचे सतुबर सरांनी देखील त्यांना कळवले. त्यानिमित्ताने आज त्यांनी जे संसार उपयोगी वस्तू आहे ते सर्व काही म्हणजे ताट असू द्या, वाटी, डबे, सर्व काही साहित्य आणून त्यांनी या कुटुंबापर्यंत मदत पोहोचवायचं जे कार्य केले, आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे खरंच मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि केंगळकर साहेबांनी आम्हाला जे पूर पूर आली होती आमच्या गावाला, त्यावेळेस देखील त्यांनी आमच्या जे पूरग्रस्त लोकांना भरपूर मदत केली. वारंवार ते आमच्या गावावरती भरपूर सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे खरंच मनपूर्वक आधा- आभार. आणि असेच त्यांच्या हातून जनसेवेचे कार्य निरंतर घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज सोमेश्वर नगर येथे आमचे बंधू जे एक सामान्य कुटुंबातले शेतकरी आहेत, ह्यांच्यावर एक दुःखद घटना घडली. दोन दिवसापूर्वी ह्यांचं घर जे सोन्यासारखं संसार होतं, हे एक निसर्ग कोप म्हणा, शॉर्ट सर्किट म्हणा किंवा आपत्तीने यांचं संपूर्ण घर अ, जळीतग्रस्त झालेलं आहे. हे पा शेतात कामाला गेलेलं असताना आणि ऑलरेडी यांनी आपल्या संसारात झगडत आहेत, यांच्या मिसेसांना आजार आहे. तशा कष्टात असताना निसर्गाने आ- अजून एक आघात करून यांचा संसार उघड्यावर पाडलेला आहे. ह्याची माहिती मला गावचे आमचे बंधू सतुबरांना काल अ, आम्ही इथं एका शाळेत कार्यक्रमाला आले असताना दिले.
त्यांच्या माहितीनुसार मी म्हणलं खरोखर आपल्या बंधूसाठी आपण जायला पाहिजे, भेट द्यायला पाहिजे आणि फक्त भेट देण्यापेक्षा आपल्या परीने काय मदत होईल हेही सत्तूबर सरांनी मला बोलले. त्या ह्याच्याने मी ह्यांना गृहोपयोगी वस्तू जे आपल्या घरात आपण वापरतो त्या पद्धतीने सर्व वस्तू आणून ह्यांच्या संसाराला एक हात दिलेला आहे की ह्यांना मदत व्हायला पाहिजे. ह्या उद्देशाने की ह्यांच्या दुःखाला थोडं तरी आम्ही सहारा द्यायला पाहिजे म्हणून आज आम्ही राघवेंद्र पाटील भाऊ असू द्या, बिराजदार अण्णा असू द्या, सर्वच आमचे सहकारी गावचे सर्व मित्र परिवार इथं येऊन ह्यांचे सहानुभूती करून ह्यांना याची एक छोटीशी मदत केली आहे. मला येथील प्रशासनाला सांगायचं आहे, लवकरात लवकर खरंच पंचनामा करा. परवाच एवढ्या मोठ्या महापुराच्या आघातातनं छोटं मोठं शेतकरी सावरत आहेत, सावरत असतानाही निसर्ग अजूनही सोडत नाही. कुठल्या तर कुठल्या कुठल्या पद्धतीने शेतकऱ्यांना असा त्रास होत आहे ह्याची जाणीव इथले लोकप्रतिनिधी सुभाष बापू अं, देशमुखांना मी सांगतो, बापू खरंच तुम्ही आमदार आहात, सत्ता आहे तुमच्याकडे, लवकरात लवकर या आणि ह्या गरीब कुटुंबाला शासनाकडून जेवढी मदत होईल तेवढी मदत करा असं मी विनंती करतो. आणि नेहमीच आमचे सतुबर सर आमच्या अशा कामात सहकार्य करतात, राघवेंद्र पाटील आहेत, सर्वच गावकरी सहकार्य करतात. ह्या गावकऱ्यांनाही माझी विनंती आहे, ग्रामपंचायत असू द्या किंवा शासनाच्या स्तरावर असू द्या, ह्यांना लवकरात लवकर मदत पुरवायचं काम करून ह्यांचं कुटुंब कसं उभारील असं ह्याचा प्रयत्न करा. आणि लवकरात लवकर घर होऊन यांनी आपल्या घरात जायला पाहिजे. तिथं आजी आहे बघा, आजी किती व्याकुळ आहे बघा, घर संसार सर्व जळालेला आहे, आजीला बसायला नाही, उठायला नाही. त्या आजीला मदत करण्यासाठी सर्वजणच, भावाला आजीला मदत करण्यासाठी सर्वजणच एक हाताने पुढे या असं विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की मला तात्काळ घरकुल मंजूर व्हावी. या संदर्भात मी असं बोलू इच्छितो की मी शिंदे सेना शिवसेना शिंदे गटात जिल्हा प्रमुख या नात्यानं मी तहसील ऑफिसला पाठपुरावा करून त्यांच्यासाठी घरकुलची शंभर टक्के अं, मंजूर मिळण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर शासनाकडून ज्या ज्या परीने मदत मिळतोय त्या सर्व मदतीसाठी मी प्रयत्न करतो, अशी मी सर्व नेते मंडळीच्या सर्व युवक वर्गांच्या साक्षीने मी ग्वाही देतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.